यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या निर्देशानुसार पनवेल बस आगाराजवळील धोकादायक अवस्थेत असलेल्या होर्डिंगला महानगरपालिकेने निष्कासित केले आहे. पालिकेचे प्रभाग अधिकारी रोशन माळी यांनी ही कारवाई केली. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेनंतर पनवेल महानगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. पनवेलमधील बस आगार आणि हॉटेल दत्त इन जवळील होर्डिंग गेले काही दिवस गंजलेल्या अवस्थेत होती. अंदाजे 40 फूट उंच असलेली होर्डिंग धोकादायक बनली होती. हा परिसर अत्यंत गर्दीचा परिसर आहे. बस आगारातून रोज हजारो नागरिकांची ये जा असते, परंतु या ठिकाणी काही तांत्रिक अडचणींमुळे कारवाई करता येत नव्हती. माननीय उपायुक्त श्री मारुती गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक अडचणींवर मात करत अखेर हे होर्डिंग आज नेस्तनाबूत करण्यात आले. यावेळी महापालिकेचे प्रभाग अधिकारी रोशन माळी, क्षेत्रीय अभियंता श्री संकेत कोचे, तुषार कामतेकर आणि अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.